CET 2025च्या सर्व विद्यार्थ्यांसाठी की ज्या विद्यार्थ्यांची PCB PCM जे ग्रुपची एक्झाम जी 19 एप्रिलची जी झाली आहे शिफ्ट 1, त्याच्यापैकी आपण काही जणांचे काय घेतले आहेत की इंटरव्ह्यू घेतलेले आहेत आणि त्याच्यात कळलं की पेपर कसा गेलेला आहे. ठीक आहे, तर शिफ्ट 1चा पेपरवरून कळतं आहे की फिजिक्स जे आहे ते अवघड गेलेलं आहे, मॅथ पण काही जणांना अवघड गेलेला आहे. तर तुम्हाला पर्सेंटाईल आणि मार्क्सचा मी एक वर्सेस घेऊन आलेलो आहे. म्हणजे पर्सेंटाईल किती पाडा, म्हणजे मार्क्स किती पडले तर किती पर्सेंटाईल मिळतील, यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मागच्या व्हिडिओला भरपूर कमेंट्स आलत्या की इतक्या इतक्या मार्क्ससाठी किती पर्सेंटाईल पडतील, तर अशा पद्धतीचे कमेंट होते, त्यामुळे मी त्यांच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचं काय आहे की शिफ्ट 2 जी आहे, पहा आता CETच्या वेबसाईटवरती कुठेही मेन्शन नसतं की इतके तुम्हाला मार्क्स मिळवले तर तुम्हाला इतके पर्सेंटेज मिळतील. मागच्या CETमध्ये खूप घोळ झाला होता की मुलांना मार्क्स जास्त आणि पर्सेंटेज कमी आलते. त्यामुळे तुम्ही आत्ताच चेक करून घ्यायचं आहे की तुम्हाला याच्यापैकी किती मार्क्स पडतील, तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. पहा आता तर तुमच्या स्क्रीनला मार्क आणि पर्सेंटाईलची एक लिस्ट ठेवलेली आहे मी. पहा या ठिकाणी मार्क्स असं लिहिलेलं आहे, इथं पर्सेंटाईल लिहिलेलं आहे. तर मार्क्स आणि पर्सेंटाईल समजा तुम्हाला 180 मार्क्स असतील तर तुम्हाला 99.5% मिळतील. ठीक आहे, तुम्हाला आजचा पेपर कसा गेला आहे, जो PCB ग्रुपचे जे स्टुडंट आहेत त्यांना आजचा जो पेपर आहे फिजिक्स आणि जे PCB म्हणतोय सॉरी PCMचे, त्यांना कसा गेला आहे तर त्यांनी नक्की कमेंट करायची आहे. चांगला आहे, मॉडरेट गेला आहे, इझी गेला आहे की डिफिकल्ट गेला आहे, अशा तीनच कमेंट करायच्या आहेत. काय कोणत्या कोणत्या, तर मी परत एकदा सांगतोय की तुम्हाला कमेंट कोणत्या कोणत्या करायच्यात. तर पहा, सगळ्यात पहिले तुम्हाला पेपर कसा गेला आहे की फर्स्ट कमेंट टाकायची की इझी. ठीक आहे, जर सोपा गेला असेल तर इझी, मीडियम गेला असेल तर मॉडरेट, ठीक आहे मॉडरेट, आणि जर डिफिकल्ट गेला असेल, अवघड गेला असेल तर डिफिकल्ट टाकायचे. एवढेच कमेंट करायची आहे. ठीक आहे, बाकी दुसरं काही करू नका. पहा 180 मार्क्ससाठी 99%, 170 मार्क्ससाठी 99%, 150 मार्क्ससाठी 98%, तर 140 मार्क्ससाठी 94 पर्सेंटाईल, 120 मार्क्ससाठी 93 पर्सेंटाईल, 100 मार्क्ससाठी 82 पर्सेंटाईल. आता हे 2022पासूनचं चालू आलेलं आहे आणि 2024पर्यंत हेच मार्क्सचं हेच पर्सेंटाईलमध्ये तुम्हाला मिळतील. ठीक आहे, जेवढे मार्क्स तुमचे असतील तेवढे तुम्हाला पर्सेंटाईल समोरच्या समोर मिळत राहतील. ठीक आहे, आता समजा तुम्हाला पडलेले आहेत 120 मार्क्स किंवा 180 मार्क्स, ठीक आहे, 120 किंवा 180 मार्क्स पडलेले आहेत, तर तुम्हाला समजा 180 पडले आहेत तर तुम्हाला 99% पडायला पाहिजे. पण मागच्या वेळेस 180 मार्क्सवाल्या मुलांना पण 82 मार्क्स पडलेले आहेत, 94 मार्क्स पडलेले आहेत. तर भरपूर जणांना ही कशामुळे झालं, नंतर त्यांनी CETकडे तक्रार केली, पण ते म्हणले की तो इश्यू असेल, काहीतरी झालं आहे, त्यांचं नोटीस वगैरे आली ती CETच्या वेबसाईटला.
तर यावेळेस तसं होणार नाही असं सांगितलं होतं. तर पाहूया आपण. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे मार्क्स किती पडलेत आणि त्याच्यावरती पर्सेंटाईल हा चार्ट तुम्ही लिहून ठेवा. वाटलंच जितके मार्क्स पडतील तितकेच पर्सेंटाईल त्याच्यासमोरचे पडतायत का त्या रेंजमधले. ठीक आहे. समजा तुम्हाला 170 पडलेत आणि 99, समजा तुम्हाला पडले 97 पॉईंट समथिंग 64, तरी तुमचं 98च होतं ते. ठीक आहे. थोडंफार बारीक सारीक नाही पाहायचं की तुम्हाला कसं पाहायचं की ते समजा जर 170 मार्क्स आहेत, ठीक आहे, 170 मार्क्स आहेत आणि तुम्हाला पर्सेंटाईल पडले 82, तर तुम्ही ऑब्जेक्शन्स घेऊ शकता, CETच्या मेल करू शकता. मागच्या वेळेस भरपूर असाच घोळ झाला होता आणि आपण व्हिडिओ पण बनवले होते त्याच्यावरती. ठीक आहे. तर हा होता इम्पॉर्टंट असा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर सबस्क्राईब करत नाही भरपूर जण, रिझल्ट येऊपर्यंतच्या न्यूज आपण सांगत असतो, त्यामुळे आत्ता जायचे चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुमचाच फायदा होत असतो. संपूर्ण माहिती, संपूर्ण नॉलेज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये दिलं जातं. आणि अजूनही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील व्हिडिओच्या लिंक्स वगैरे, PDFs, important notes टाकले जातात, त्यामुळे लवकर जा त्या ठिकाणी देखील जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. जर तुम्ही अजूनही टुक्का टेक्निक्सचा व्हिडिओ पाहिला नसेल, टुक्का सोल्युशन्स टेक्निक जी आहे, तर तिचा शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट फील्डमध्ये जायचं आहे. शॉर्ट फील्डमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 1 नंबरचा जो टुक्काचा टेक्निकचा व्हिडिओचा थंबनेल दिसेल त्या ठिकाणी पाहायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक आहे, इंस्टाग्रामला देखील जॉईन केलं नसेल तर इंस्टाग्रामला जॉईन करा. त्या ठिकाणी शॉर्ट व्हिडिओ, इम्पॉर्टंट नोट्स किंवा तुमच्या इम्पॉर्टंट नोट्सचे फोटो पोस्टमध्ये अपलोड केले जातात, त्यामुळे लवकर जा. डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची देखील लिंक आहे, त्या चॅनलला देखील फॉलो करून घ्या. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.